जय हिंद. चला, जय हिंदने सुरुवात करायची. आता सगळ्यात पहिल्यांदा एक गंमत आपण करणार आहोत. जो मुलगा जी मुलगी लक्ष देईल त्यांनाच ती गंमत छानपैकी करता येईल. लक्ष देणार सगळे? मी काय करणार आहे माहिती का? तुम्हाला बोट दाखवणार. मी जेवढे बोट तुम्हाला दाखवणार तेवढे दशक असणार. काय असणार? दशक. तुम्ही मग मला त्या दशकाची किंमत सांगायची. काय सांगायची? किंमत. समजा मी तुम्हाला दाखवली पाच बोट. किती बोट दाखवली? पाच दशक. मी काय बोलले? फक्त बोट दाखवली आणि बोलली दशक. मग तुम्ही काय सांगणार उत्तर? पाच दशक किती? पन्नास. आता जो गट पटापट उत्तर देईल तो गट आपला सगळ्यात टॅलेंटेड गट है की नाही? हम्म बघू आता हा गट पटापट उत्तर देतो की हा. इकडचा हात केला की ह्या गटाने उत्तर द्यायचं, इकडचा हात केला की ह्या गटाने उत्तर द्यायचं. कळलं? किंवा ह्या साईडला हात केला तर ह्या गटाने उत्तर द्यायचं, ह्या साईडला हात केला तर ह्या गटाने उत्तर द्यायचं. रेडी दोन्ही गट? दोन्ही गटांना बेस्ट ऑफ लक. सुरू करूया. चला, सात.
सात दशक सत्तर.
Very good,
आठ दशक ऐंशी. दोन दशक वीस. चार दशक चाळीस. चार दशक चाळीस. सात दशक साठ.
very good. दोन्ही गट खूप शार्प आहेत. आता पुढची गंमत, पुढची गंमत घेऊया. पुढची गंमत काय आहे? मी टाळी वाजवणार. तुम्ही एक टाळी म्हणजे एक दशक असणार. तुम्ही मी किती दशक सांगितले ते सांगायचे. फॉर एक्झाम्पल, किती टाळ्या वाजवल्या? मग किती दशक म्हणणार तुम्ही? दोन दशक वीस. कळलं? इकडे टाळी वाजवली की हा गट उत्तर देणार, इकडे टाळी वाजवली की हा गट उत्तर देणार. चला पहिल्यांदा इकडून सुरू करूया आपण.
सात दशक
व्हेरी गुड,
नऊ दशक नव्वद.
व्हेरी गुड.
दोन दशक वीस. एक दशक दहा. पाच दशक पन्नास. सात दशक पन्नास.
किती?
सात दशक पन्नास.
पाच दशक पन्नास. मी जरी म्हटलं चुकलंय तरी तुम्ही ठाम राहायचं, नाही मॅडम पाचच टाळ्या वाजवल्या होत्या, असं नाही लगेच बदलायचं उत्तर. हा,
चार दशक चाळीस. चार दशक पन्नास. पाच दशक पन्नास.
समजलं. आता अजून गंमत आहे गेम मध्ये. आता मी टाळ्या वाजवेल तेवढे दशक असणार आणि मी चुटक्या वाजवणार तेवढे एकक असणार. तुम्ही दशक सांगायचे, एकक सांगायचे आणि मग पूर्ण संख्या सांगायची. समजलं? चला पहिल्यांदा आता ह्या गटाकडून सुरू करूया आपण. टाळी म्हटलं तर काय? दशक. आणि चुटकी वाजवली तर काय? एकक. सुरू करूया.
दोन दशक एक, दोन एकक वीस,
दोन दशक वीस आणि दोन एकक दोन, वीस आणि दोन
बावीस.
समजलं? चला आता हा गट.
चार दशक चाळीस, एक दशक दहा,
चार दशक चाळीस बोलले तुम्ही, पुढे
एक दशक एक, एक दशक एक, चार दशक
जोरात बोलायचंय. मग किती झाले? चाळीस एक एक्केचाळीस. समजलं? आता मुलींचा टर्न, मस्त व्यवस्थित उत्तर द्यायचंय.
तीस दशक
तीन, तीन दशक तीस, चार, पाच एकक पाच, पाच एकक पाच,
तीस पाच
पस्तीस,
तीस
पाच पस्तीस.
पस्तीस. आता.